तर आहे ना आत्ता मी चाललेले आहे गावामध्ये. तर असं आहे शेवतीकरणाचा कार्यक्रम. तर छान अशा सारणाच्या पुऱ्या केल्या जातात, तर त्या राळ्यापासून बनवल्या जातात आणि मस्त एकदम खायला पण. तर त्यानंतर पहा रस्त्यात आहे ना हा एक कुत्रा मला भेटला. तर चला आले आहे पुऱ्या बनवण्यासाठी. तर छान असं पुऱ्या बनवायचं काम चालू आहे, त्याबरोबर पोळ्याही बनवायचं काम चालू आहे. कारण आहे ना हळदीच्या आणि गोंधळाच्या दिवशी सुवासनी पण घातल्या जातात, त्यांच्यासाठी पोळ्याही छान अशा बनवणार आहेत. तर मस्त अशा पहा किती छान टमटमीत अशा पुऱ्या बनवून तयार आहेत. तर इकडं कुरडई पापडी पण तळलेली आहे छान. खूप म्हणजे लेडीज असल्यामुळे ना मस्त अशा पुऱ्या बनवून तयार आहेत. तर या खायला सगळ्यांनी पुऱ्या. तर लग्नामध्ये ही शिदोरी दिली जाते सोबत. तर त्यानंतर बांगड्या भरायचंही काम चाललेलं आहे आणि मस्त आम्ही इथं ना अशा गोल्डनमध्ये हिरव्या पाहिजे त्या ह्याच्यामध्ये बांगड्या भरल्या. त्यानंतर आपण मस्त असं चिकन पु पुरी बनवलेली आहे. तर चला या जेवायला सगळ्यांनी मस्त अशी चिकन पुरी. तर कशी कशी वाटली तुम्हाला तर नक्की सांगा. खूप छान झाली होती मस्त. त्याच्याबरोबर कांदा आणि लिंबू आणि पुरी हे कॉम्बिनेशन तर एकदमच छान. तर चला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर कसा वाटला मस्त, तर चला भेटूयात पुढल्या व्हिडिओत. तर चलो बाय बाय.